बघा, पंधरा सफरचंदाच्या झाडांना प्रत्येकी सोळा सफरचंदे लागली होती. पहिल्या तोडीत त्यातील नऊ झाडावरील सर्व सफरचंद काढण्यात आली तर झाडावर एकूण किती सफरचंद शिल्लक राहिली सर? जंगलामधील सफरचंदाच्या झाडांची संख्या पंधरा. हा प्रत्येकी शब्द आपल्याला उत्तराप्रत घेऊन जाणार आहे. पंधरा सफरचंदाच्या झाडांना प्रत्येकी सोळा सफरचंद लागली होती. याचा अर्थ सफरचंदाचं प्रत्येक झाड म्हणजे सोळा सफरचंद. याचा अर्थ जंगलातील प्रत्येक झाडाला सोळा सफरचंद लागली होती. जंगलामध्ये सफरचंदाची एकूण झाडं लेकरांनो पंधरा, प्रत्येक झाडाला लागलेली सफरचंद सोळा, हा गुणाकार पंधरा सक नव्वद नऊ, पंधरा एक पंधरा आणि नऊ चोवीस ही झाडावरील एकूण सफरचंद. आता पहिल्या तोडीत नऊ झाडावरील सर्व सफरचंद काढण्यात आली. काढू द्या, इथं नऊ गुणीला सोळा का, तर प्रत्येक झाडावर सोळा सफरचंद आहेत म्हणून हा गुणाकार सोळ नम एकशे चौवेचाळीस सफरचंद. याचा अर्थ लेकरांनो दोनशे चाळीस हे एकूण सफरचंद, एकशे चौवेचाळीस पहिल्या तोडीत काढलेली सफरचंद, ही वजाबाकी दहातून चार गेले सहा, देऊन टाका पाच, चौदातून पाच गेले नऊ, इथं शून्य, शहाण्णव सफरचंद हे काय शिल्लक राहिली. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. संकीर्ण प्रश्नसंच ही माझी प्लेलिस्ट जरूर अभ्यासा. त्यामध्ये स्पर्धा परीक्षा देणाऱ्या बांधवांनी विचारल्या अनेक अशा संभाव्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.